नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही परत आलो आहोत मोकळ्या वातावरणामध्ये थंडा पिण्यासाठी.
ब्लॉकमध्ये
तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, जेवढं जास्त ऊन लागतं तेवढं आपलं कसं तरी आपल्याला वाटतं, म्हणजे थोडं थंड असं थंड जे पेय असतं ते प्यावंसं वाटतं मित्रांनो. तर मित्रांनो, आज परत आम्ही एका झाडाच्या खाली आलो आहोत. तर तुम्हाला आता हे सर्वत्र वातावरण एकदम मोकळं दिसत असेल, एकदम मस्तपैकी. तर आता आम्ही इथं थंडा बिंडा पिणार आहोत. तर थंडा पिऊन आपण तुम्हाला ब्लॉग्समध्ये जे काय होणार आहे ते तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
आपण
तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे.
आमचीच करायची.
धुकट एकदा धुकट काढून दिला ना का मग गारप
चेस. हा.
पाठ करून बसला की
तर मित्रांनो, आता आपण थंडा पिऊया थम्सअप, नंतर आपल्या पुढच्या काही ज्या गोष्टी आहेत त्या बोलूया. तर आता थोडा एकदम मस्त थंडगार असा मनाला वाटलं मित्रांनो, एकदम मस्त एकदम थम्सअप जे आहे ते गार खूप आहे, मस्त वाटलं थोडं आता.
दोनशे लिटर ताणार.
किती?
काय काय लिटरचा
दोनशे लिटरचा तर टीप राहतो मोठा.
हा.
<laughs> हो काय दोनशे लिटरचा काय थम्सअप दोनशे लिटर. <laughs>
तू भी ना
भरीत दोन घेतले
वीसचं दिलास ना
नाही.
कसं काय? दोन आहेत ना?
आम्हाला तर पाच किती का
हम्म.
खोटं खोटं कधी नाही देईल का काय?
खरी नाही असा
बाजूला दिल तर त्याने मग काय काल दी
नाही, दोनच देतो यार.
ते दिवशी पाय पन्नास वरस आम्ही थम्सअप घेतलं होता.
त्या मोठला भेटला.
तर मित्रांनो, आता एकदम थम्सअप बिम्सअप पिऊन झालं मित्रांनो. आता तुम्हाला मी इथला थोडा नजारा दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप चांगलं वातावरण आहे, एकदम मस्त दिसतं इथं वातावरण आणि नेचर जे आहे ते एकदम मस्त दिसतं मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो. आणि हे पहा झाड किती छान वाटतं, एकदम जबरदस्त म्हणजे सुपर. आणि हे पहा मित्रांनो कशा प्रकारे एकदम झाड जे आहे ते एकदम इ-, इकडं सगळी म्हणजे सगळीकडे इकडं मोकळं आहे आणि इथं थोडं एक झाड आहे आणि त्या झाडाच्या सावलीमध्ये उन्हामध्ये बसायला इथं खूप छान वाटतं मित्रांनो. आणि इकडून हे एक निंबाचं झाड आहे, कडू निंब. तर हे मित्रांनो पहा, आणि त्याच्यावर हे पहा वरती एक घरटं आहे मित्रांनो, ते वाटतं कावळ्याचंच असेल मित्रांनो. तर आपण आता झाडावरती चढून पाहू आणि तिथं घरट्यामध्ये काय आहे, अंडे आहेत की नाही, आणि त्याला आपण हाल पण हालसुद्धा त्याला आपण करायचं नाही, म्हणजे फक्त जाऊन पाहायचं आहे तिथं. आणि त्याच्यामध्ये काय आहे, का रिकामा घरटा आहे ते पण पाहू. तर
तुझ्या हो काहीतरी माल पिसाच दिसते.
मित्रांनो घरटं आहे आणि घरट्याला आमच्या इकडं गावाकडे खोपा म्हणतात, म्हणजे खोपा. आणि हे पहा मित्रांनो, आणि वरती आपण पण जाणार आहोत, तर पाहूया मजा किती येते ब्लॉग्समध्ये. तर आपण वरती पण जाऊन पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर काय होणार आहे ते तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने दाखवणारच आहे. तुम्ही एकदम मस्तपैकी असं ब्लॉग पाहण्याचा लाभ घ्या, आनंद घ्या मित्रांनो. तर दोन्ही झाडांवर पण आपण चढणार आहोत, ह्या पण ह्या पण आणि ज्याच्यावर घरटं आहे त्या पण झाडावर आपण चढणार आहोत. तर मस्तपैकी ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण वरती चढून पाहणार आहोत आणि तिथं थोडं घरटं दिसतंय, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर फक्त हे एक मनोरंजनासाठी मी तुम्हाला दाखवतो. हम्म, तिथं काय आहे ते आपण पाहूया झाडावरती चढून. तर मित्रांनो आता आपण लगेच चढायला सुरुवात करूया. तर पाहू, पहिल्यांदा आता चप्पल आपण खाली काढून ठेवणार आहोत, त्याच्यानंतर चढणार आहोत. तर मित्रांनो आता आपण झाडावरती चढलो, तर तुम्हाला मी दाखवतो झाडावरून नजारा कसा दिसतो तो. आणि हे पहा मित्रांनो,
तो तो मोठा
झाडावर चढताना आणि चढल्यावर खूप वेगळीच फिलिंग येते, खूप छान वाटतं झाडावर चढताना.
तर मोठा आहे का नाही?
आणि ज्यावेळेस मी लहान होतो त्या त्यावेळेस तर खूपच कोणत्याही झाडावर मी चढायचो मित्रांनो, आणि झाडावर चढायला मला खूप आनंद व्हायचा. तर मी आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि हो पहा घरटं जे आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर तिथं आता त्याच्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. मला तर त्याच्यामध्ये काहीच वाटत नाही, एकदम म्हणजे असं वाटतं की रिकामच आहे.
रिकाम.
तर पाहूया आता आपण, तुम्हाला मी मॅ-, मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो आता मी निंबाच्या झाडावरती आहो, तुम्हाला माहीत आहे. आणि हे पहा, तुम्हाला दिसतंय हे जे आहे ते घरटं म्हणजे कावळ्याचंच आहे, कावळ्याचंच आहे ना हे, कावळ्याचं घरटं आहे मित्रांनो.
हम्म. कावळ्या किंवा कावळा किंवा काकड कुंभारे.
आणि त्याच्यामध्ये कावळा नाही म्हणजे त्याच्यात काही वाटत नाही, त्याच्यात काहीच आहे नाही. तुम्हाला मी तसं तर दाखवणार आहेच. तर मित्रांनो खूप छान पद्धतीने असं कावळ्याने एकदम चांगलं घरटं बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खूप असा काळी कचरा आहे हा. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ह्या ज्या तारी आहेत, ज्या आपले लोखंडाची जी तार असते जाड, ती पण आहे आणि बारीक पण तार आहे. तर मित्रांनो अशा कोणत्या पद्धतीने हे घरटं जे आहे ते बनवलं असेल. तर मित्रांनो खूप छान असं त्याचं एकदम रेखीव काम केलेलं आहे आणि एकदम तारी खालून मजबूतपणाने असे एकदम मजबूत असं घरटं बनवलेलं आहे. तर तुम्हाला मी आता जवळहून दाखवतो मित्रांनो, दाखवतो.
तुम्हाला
हे पहा,
भारी भारीच लोकेशन काढते देवसून.
अशा प्रकारे एकदम मस्त असं घरटं बनवलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला आता मी तसं तर दाखवतोच, आता आपण वरती जाऊन पाहणार आहोत.
डायरेक्ट लोखंडाची तार, लोखंडाची तार अशी.
तर मित्रांनो तुम्हाला मी आता दाखवतो. हे पहा मित्रांनो, घरट्यामध्ये काहीच नाही आहे, एकदम मोकळं घरटं आहे, म्हणजे एकदम साफसुथरं आहे एकदम. तर थोडं स्टँड जो आहे तो थोडा मोठा करू आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवू. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा ब्लॉग होता.
नाही ना मग.
ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
आम्हाला वेगळी पुस्तकं होती.
तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच.
नाही ना माय काय.
जय हिंद, वंदे मातरम.
पुस्तक काय कुठून ए पुस्तक वेगळी होती ना.